मित्र नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात Haushi Kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार या सदराखाली मी आज एक नवीन टिप्स आपल्यासमोर घेऊन येणार आहे आणि या टिप्सचं नाव आहे वर्क हार्डली. मेहनतीचं काम करा मित्रांनो, आपल्या शरीरासाठी ते खूप चांगलं असतं. नक्की करा मेहनतीचे काम. हो, पण मेहनतीचं काम करता करता मित्रांनो, Haushi Kalavant या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चला तर आता आपण आपल्या टिप्सला चालू करूया. मित्र हो, तर त्याचे काय झाले की आमचे करणभाई, आता या करणभाईंचा नित्यक्रम काय होता तो आता आपण बघूया. सकाळी उठायचं, घरातलं सगळं आवरलं, चार पावलं घरातून लिफ्टपर्यंत यायचं आणि लिफ्टमध्ये बसून ग्राउंड फ्लोअरला यायचं. तिथे पुन्हा चार पावलं चालायची. समोर करणबाईची गाडी उभी असायची. करणबाईचा ड्रायव्हर अगदी गाडी स्वच्छ वगैरे करून उभा असायचाच. करणबाई चार पावलं चालून गाडीत बसायचे. गाडी चालू झाली की गाडी ऑफिसला जायची. ऑफिसच्या पायथ्याशी पुन्हा लिफ्ट. करणबाई पुन्हा गाडीतून उतरायचे, चार पावलं चालायचे आणि लिफ्टमध्ये बसायचे. लिफ्टमधून गेलं चौथ्या मजल्यावर करणबाईंचं ऑफिस. तिथं गेलं की लिफ्टमधून उतरायचं आणि पुन्हा करणभाई आपल्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्या आराम खुर्ची अतिशय छानपैकी रेलून बसायचे. कामकाज बाकी चालूच होतं, सगळं बैठं काम, व्यायाम वगैरे हा प्रकार नाही. आता मला सांगा, या बाबाचं शरीर त्याला कसं साथ देईल? लवकरच मधुमेह झाला. डोंगरा एवढं पोट घेऊन हा बाबा डॉक्टरांकडे गेला.
डॉक्टरांनी सगळं तपासलं. अतिशय अतिशय लवकर मधुमेह, बीपी हे जोडून गेलं. कारण अंग मेहनत हा विषयच नाही. पैसा येत होता, पण काय आग लावता हो त्या पैशाला? जर तुमचं शरीरच सुदृढ नसेल तर त्या पैशाला काय आग लावायची? मित्र हो, थोडा वेळ का होईना अंग मेहनत करा. ग्रामीण भागातील जी काही लोक आहेत त्या लोकांनी अर्धा तास, एक तास का होईना शेतीमध्ये काम करा. शेती नसेल बागकाम करा, चालायला जा, पण अंग मेहनत करा. शहरातील लोकांनी बागकाम करा, चालायला जा, पण अंग मेहनत करा. असं आलं आणि मस्तपैकी छानपैकी सोफ्यावर ताणून द्यायची हे करू नका. खाल्यानंतर शतपावली करा, जेवल्यानंतर शतपावली करा. ओ, अलीकडे मी IT क्षेत्रातील काही मुलं बघतो. कुणाचं पोट पुढे आलंय, कुणाचं ढुंगण मागे गेलंय, काय त्यांना आकार नाही, उकार नाही, काय नाही, काय नाही. हे कशामुळं? तर आजची जीवनशैली अतिशय बिघडलेली अशी जीवनशैली, अतिशय बिघडलेलं असं आपलं फूड, यामुळं हा सगळा प्रकार होतोय. त्यांच्यामध्येही अंग मेहनत नाही आणि मग लवकरच 30-32मध्ये अनेक प्रकारचे मित्र आपल्या शरीरामध्ये जोडले जातात. मेहनत करा, अंग मेहनत करा. हल्लीच्या जगामध्ये सगळं कसं यंत्रवत झालेलं आहे. म्हणजे आपल्याला थोडंसं अंतरावर जायचं असेल तरी आपण काय करतो? रिक्षा करतो, उबर करतो, किंवा मग आपली स्कूटी आहेच, मोटरबाईक आहेच. अगदी 1 किलोमीटर अंतरावर जायचं असेल तरी आपण त्या स्कूटीचा वापर करतो. सर्वात प्रथम काय करायचंय तर ह्या 1 किलोमीटरच्या अंतरावरचा जो प्रवास आहे तो रिक्षा, स्कूटी सोडून द्या, हे सोडून द्या, पायी चाला. त्यामुळं थोडीशी अंग मेहनत होते, तुमच्या स्नायूंना व्यायाम होतो. अहो, अलीकडे काय होतंय की हे सगळं स्कूटी आणि रिक्षा याच्यामुळे आपणच आपल्याला विनाशाकडे घेऊन चाललो आहे.
आणि आपण विनाशाकडे चाललेलो आहेत हे आपल्याला कळत सुद्धा नाही. कळत न कळत समाजाबरोबर किंवा समाजातील व्यवस्थेबरोबर आपण ह्या गोष्टी करत जातो आणि त्याचे वाईट परिणाम अख्ख्या समाजावर होतात आणि त्यामुळं आपल्या भारतातील लोकांचे आयुष्यमान 85वरून 65वर आलेले आहे. केवळ केवळ 1 ते 2 गोष्टींमुळं आपण आपलं 20 वर्षाचं आयुष्य कमी केलंय हे आपल्या लक्षातच येत नाही. काहीही शक्य नसेल तर स्पोर्ट्समध्ये रस घ्या, बुद्धिबळामध्ये नाही, मैदानी खेळांमध्ये रस घ्या. व्हॉलीबॉल असेल, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, अशा मैदानी खेळांमध्ये रस घ्या. स्नायू बळकट होतात, हाडं बळकट होतात, तुमच्या मेंदूची पॉवर चांगली वाढते. हे काहीतरी करा की ज्याच्यामुळं आपलं आयुष्य कमीत कमी 5 वर्षांनी वाढून जाईल असं गृहीत धरूया. नाहीतर आपलं लवकरच करणभाई व्हायला वेळ लागणार नाही. बरोबर की नाही? करताय ना तुम्ही? अगदी उद्यापासूनच हा प्रकार करा. अंग मेहनतीचं काम करा उद्यापासूनच. नक्की तुम्हाला 8-10 दिवसात फरक पडेल. अगदी पुन्हा एकदा विनंती करतो की कमीत कमी 1 किलोमीटर चालण्यासाठी, 1 किलोमीटर जाण्यासाठी तुमची टू व्हीलर बाजूला ठेवा आणि पायी चालत जा. नाहीतर आपला लवकरच हरिओम होऊन जाईल. आणि त्यानंतर मात्र तुमचा पैसा, तुमची प्रतिष्ठा, तुमचं अमकं, तुमचं तमकं हे सगळं जाग्यावर राहून जातं. थोडंसं मेहनत करा, 4-5 वर्ष आयुष्य वाढेल, आपल्याला नको आहे का ते? मग चला तर उद्यापासूनच आपण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकारमधील ही जी टिप्स आहे, work hard, तिचा आपण अवलंब करूया. येताय ना माझ्याबरोबर उद्यापासून? आणि हो, येता येता एक काम करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशीच एक नवीन टिप्स घेऊन. पण तुम्ही करा नक्की, फक्त ऐकून मला सोडू नका. काहीतरी त्याच्यातले 20%, 30%, काहीतरी 40% काहीतरी करा. अहो, न कळत न कळत तुम्ही मला धन्यवाद देऊन जाईल याची मला खात्री आहे. आणि तुमचे धन्यवाद मला खरोखरच खूप असं माझं बळ वाढवेल. चला तर भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत नमस्कार.